शुक्रवार पेठेतील कालिका मंदिरात सराव नंदीध्वज समाप्ती पूजन उत्साहात संपन्न. शुक्रवार पेठेतील मानाच्या पाचव्या सराव नंदीध्वजाचे समाप्ती पूजन गुरुवारी दुपारी 2 वाजता नंदीध्वजधारक मास्तर यांच्या प्रमुख उपस्थितीत मोठ्या उत्साहात संपन्न झाला. शुक्रवार पेठेतील कालिका मंदिरात नंदीध्वजांचे विधिवत पूजन करून उपस्थितांना महाप्रसाद देण्यात आल्याची माहिती गुरुनाथ निंबाळे यांनी पत्रकारांसमोर बोलताना दिली. या प्रसंगी नंदीध्वजाचे मुख्य मास्तर चंद्रकांत कळमणकर, काशीनाथ येणेगुरे, विक्रांत बनशेट्टी यांच्यासह नंदीध्वज मास्तर व नंदीध्वजधारक उपस्थित होते.
कालिका समाज संस्थेचं जो 5 नंबर नंदीध्वज आहे, गेल्या महिनाभरापासून जो भक्तांच्या आणि सर्व सेवेदारांसाठी जो सराव करण्यात येत होता, आज सराव समाप्तीची महापूजा कालिका मंदिरासमोर आमचे 5 नंबर नंदीध्वज प्रमुख मास्तर सेवेदारी सन्माननीय विक्रांतजी बनशेट्टी यांच्या मार्गदर्शनाखाली व सर्व सिनियर आणि सर्व सेवेदारींच्या शुभ हस्ते आत्ताच या ठिकाणी महापूजा संपन्न झाली. गेल्या अनेक वर्षापासून ही परंपरा आम्ही या भागात जोपासत आहे, कारण आज हा ग्रामदैवत यात्रा गेल्या 900 ते 1000 वर्षापासून आपल्या या सोलापूर शहरासाठी वैभव प्राप्त झालेला आहे. हा यात्रा संपूर्ण जगभरात प्रसिद्ध होण्यासाठी नवनवीन युवक यात जोडले जातात, विसावाची प्रॅक्टिस करतात, नगर प्रदक्षिणेची प्रॅक्टिस करतात आणि नंदीध्वज कसं पकडायचं हे प्रॅक्टिस करत असतात. असे आमचे सर्व सिनियर मास्तर गेल्या महिन्याभरापासून जो सराव करत होते, आज या सराव महापूजेची समाप्ती या ठिकाणी 5 नंबर नंदीध्वज सर्व सेवेदारी मंडळाच्या वतीनं आज या ठिकाणी करण्यात आलेली आहे.